मला तुरुंगात जाण्यापासून वाचवा अशी विनवणी करत शिंदे मातोश्रीवर येत रडले. आदित्य ठाकरेंचा गंभीर आरोप, तर नक्कल करत साधला निशाणा. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये लोकसभा लढत अटळ. दोन्ही गटाकडून रथाच्या माध्यमातून विकास कामं पोहोचवण्याचा प्रयत्न. संसद भाषण करण्यासाठीच असतं म्हणत सुप्रिया सुळेंचं दादांना प्रत्युत्तर, तर सेल्फीचा आदर्श मोदींनी घातला. सेल्फीवरच्या टीकेवरून जोरदार टोला. खालच्या पातळीवरची टीका ऐकून दुःख होतं. विलासराव देशमुखांच्या आठवणीनं रितेश देशमुख भाऊक, आई वैशाली देशमुखांनाही अश्रू अनावर. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, अन्यथा 21 फेब्रुवारीपासून आंदोलनाची पुढची दिशा ठरवू, जरांगे पाटलांचा राज्य सरकारला इशारा. विरोधी पक्ष देखील एनडीए सरकार 400 पारचे नारे लावतायत. मोदींचा विरोधकांवर निशाणा, तर काँग्रेस परिवारवाद आणि भ्रष्टाचाराची जननी असल्याचा केला घणाघात. आणि केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरील बंदी हटवली. अमित शहांच्या अध्यक्षतेखालील समितीची मंजुरी.